नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आई का केलीस पाठवणी माझी. आजही ती एकटीच जेवत होती. नवरा, सासू सासरे सगळ्यांची जेवण होऊन भांड्यांचा थर बेसिनमध्ये साचला होता. दोन वर्षाच्या लेकराला तासभर मागे पडून चार घास भरवून झोपवलं होतं. दिवसभर काम आणि मुलामागे धावपळ करून करून कंबर दुखत होती. पायातून मुंग्या येत होत्या. अंगातील त्राण निघून गेल्यासारखं वाटून अशक्तपणा डोकं वर काढत होता. काहीही न खाता फक्त शांत पडावंसं वाटत होतं, पण भांड्याचा ढिगारा समोर दिसत होता. मुलासाठी चार घास पोटात घालणं गरजेचंच होतं. तसंही हे दुखणं रोजचंच होतं. कोणाला सांगायचं आणि कोण समजून घेणार होतं? अंग तापाने फणफणत असो की चक्कर येत असो की हाताला चटका बसलेला असो की अजून काय, पण कामाला सुट्टी कधीच नव्हती. त्यात मला काही त्रास होतोय म्हणून तोंड पाडून बसलं तर अजूनच कप्प्यातल्या शब्दसुमनांचा वर्षाव व्हायचा. कितीही त्रास होत असला तरी दुःख मनातच गिळून ठसठसत्या दुखण्यासहित घरच्यांच्या पोटासाठी चूल पेटवायला लागायची. ही पोट भरली की आपापल्या जागी आसनस्थ होऊन झोपेच्या अधीन व्हायचं. जिने आपल्याला खायला घातलं त्या अन्नपूर्णाने स्वतः काही खाल्लं का, तिला काही हवंय का, हे कोणाच्या डोक्यातही कधी येत नव्हतं. ती घरात असून ती मात्र कोणाच्याच गणतीतही नव्हती. आजही उभं राहता येत नसतानाही तिने थोडंसं खाऊन कशीबशी भांडी घासली आणि उद्याच्या तयारीसह सगळं आवरून मुलांच्या बाजूला जाऊन धरणीवर पाठ टेकवली. आई गं, नकळत तिच्या तोंडातून बाहेर आलं आणि डोळ्यातून टपटप पाणी वाहू लागलं. मन आईभोवती गिरट्या घालत होत घालू लागलं. लहान असताना आई वरण भात पोळी भाजी भरवण्यासाठी किती मागे पळायची. हाताला पकडून एका जागेवर बसवून भोपळ्याच्या चांदोबाच्या किती गोष्टी सांगायची. चिडून म्हणायचीही, कधी एकदाची मोठी होशील आणि स्वतःहून खाशील. दिवस भुरकन उडत मी मोठी तर झाले, पण खाण्याचा त्रास आई मागचा सुटला नाही. हे नको ते हवाय, ते असंच का तसंच दे असं म्हणत तेव्हाही जेवणासाठी तिला खूप त्रास दिला. पण ती माया शेवटी जे मागेल ते करून दिलं. वेळप्रसंगी बाहेर जाऊन खायला पैसेही दिले, पण उपाशी कधी झोपूच दिलं नाही.
एकदा मैत्रिणीशी खूप मोठं भांडण झालं म्हणून रुसून बसलेले आणि जेवत नव्हते. तेव्हाही आई म्हणाली होती, तू नाही खाल्लंस तर माझ्या घशातून घास उतरेल का गं राणी? तेव्हा मात्र मी तावातावात बोलले होते, माझं पोट ते तुझं आहे का? तू तुझ्या पोटासाठी जेव, मी नाहीच जेवले तर उपाशीच राहशील का? ती काही न बोलता पाणी पिऊन ताटावरून उठली. मी तसंच तिचा हात पकडून खाली बसवलं. तिने चार घास मला भरवले आणि मग स्वतः खाल्ले. त्या दिवसापासून आजपर्यंत कितीदा भूक नसली तरी मी जेवले, कारण ती उपाशी झोपू नये म्हणून. किती लहान सहान गोष्टीत ती मला जपायची. जेवण शिकताना हाताला थोडा जरी चटका बसला तरी ती हळहळायची. नको करू म्हटलं तरी का करतेस असं डोळ्यात पाणी आणून ओरडायची. जरा जरी अंग गरम लागलं तरी रात्रभर मांडीवर घेऊन बसायची. ती इतकं सोन्यासारखं जपूनही आपण मात्र तिलाच रागवायचे. तुला हे येतच नाही, तू अशीच आहेस, तशीच का नाहीस म्हणून घालून पाडून बोलायचे. ती नेहमी साठवलेल्या पैशांतून स्वतः साडी न घेता आपल्याला ड्रेस घ्यायची. पण तरीही काही कमी पडलं की मी लग्न होऊन सासरी गेल्यावरच तुला माझी किंमत कळेल असं उलट तिलाच ऐकवायचे. लग्नाची वेळ आली तेव्हा तिचं जास्त खुश आणि तिचं जास्त दुःखी होतं. माझ्या पोटचा तुकडा, माझं काळजी, माझं काळीज मी तुम्हाला देते, तिला सोन्यासारखं जपा असं नवऱ्याच्या हातात हात देताना रडत होती. नवीन आयुष्याची सुरुवात करणाऱ्या मला तिच्या त्या वाक्यांचा अर्थ तेव्हा कळला नव्हता, पण हळूहळू चांगलाच उमगू लागला. नवरा किंवा बाकी सासरची माणसं कितीही प्रेमळ असली तरीही आईची जागा घेऊ शकत नाही. कधी जेवलीस किंवा का जेवली नाहीस म्हणून दटावून कोणी विचारत नाही. आज काय खायला हवाय की तुला काय आवडतं कोणीही विचारत नाही. आई आज हेच हवं असा हट्ट करणारी मी आज मात्र इथे स्वतःच्या आवडीनिवडी विसरून सगळ्यांच्या आवडीनिवडी जपते. माझ्या कपड्यांची, वस्तूंची सूत्रे आईच्या हातात सोपवणारी मी इथे सगळ्यांच्या वस्तू हातात आणून देते. हे वेळेवरच का नाही झालं म्हणत चिडचिड करणारी मी इथे सगळ्यांच्या जेवणासहित औषधांच्या फिर फिरण्याच्या वेळा पाळते. मी मात्र मला यात कुठेच दिसत नाही.
किती दिवस झाले मी मलाच भेट भेटली नाही. मला काय हवाय हे मलाच विचारणं जणू विसरूनच गेले मी. आता मी स्वतः एक आई झाले जेव्हा कळताय आईचा जीव मुलासाठी किती तिडतिड तुटतो. आज त्याच्या पोटात घास गेल्याशिवाय माझ्या घशातून खाली उतरत नाही. त्याच्या सुखापलीकडे मला काही दि वेगळं दिसतच नाही. पण घरात इतकी माणसं असूनही रोज एकटी जेवताना, अंग दुखत असताना, फणफणत असताना, आवडीचा पदार्थ करताना, कोणी मन दुखावलं असताना, माझी मला शोधत असताना तू मात्र चेहऱ्यासमोर येतेस. निराशेत निराशेत डोक्यावर हात फिरवायला आणि आजारपणात मायेने तूप भात भरवायला कोणी नसतं. तेव्हा एकच विचाराव विचारावं वाटतं, तुला सोन्यासारखं जपलाय लेकीला, मग सासरी का पाठवलंस गं? तुझ्याच जीवाला एकटीच ही लढाई लढायला शिकवलीस खरी. खंबीर स्त्रीसोबत ती आज सक्षम आई देखील झाली. पण आजही ती तुझीच नाजूक, गोड, हळवी मुलगी आहे. तिन्ही सांजेच्या कातर वेळेत मन तुझ्या आठवणीत बेचैन होतं. तेव्हा अल्लड मनात एकच प्रश्न उमटतो, तुझ्यात अन माझ्यात दुरावा निर्माण करणारं हे सासर नावाची रीत जन्मास कोणी घातली गं? भेगाळलेल्या जखमांवर मायेची फुंकर हवी. ओघळत्या अश्रूंनाही तुझ्या हातांची साथ हवी. कणभर शब्दांच्या सोबत प्रेमाची ओल हवी. सुखात हे आयुष्य सरण्या आई फक्त तुझी कूस हवी. प्रत्येक माहेरवाशिणीचा आपल्या जन्मदात्री बाबतीत होणारी मनाची घालमेल शब्दात मांडायचा हा छोटासा प्रयत्न. मित्रांनो, जर आपल्याला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. भेटूया अजून एक अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.